मोठ पाऊस आला.
एकदा काय झालं? मोठा पाऊस आला. पुढं.
एकदा काय झालं? मोठ पाऊस आला. मला.
चिवताईचं घर होतं. तू सांग, कशाचं होतं? मेणाचं. आणि कावळे दादाचं घर होतं कशाचं होतं? शेणाचं. एकदा काय झालं? मोठा पाऊस आला.
आला.
पुढं.
एकदा पाऊस आला. मोठ पाला.
आणि चिवताईचे कावळे दादाचं घर गेलं वाहून.
आऊन.
मग काय म्हणतो कावळे दादा?
मारतो.
कावळे दादा चिवताईच्या घरी जातो आणि म्हणतो, काय म्हणतो?
मारतो.
चिवताई चिवताई, दार उघड, थांब, माझ्या बाळाला
बाळाला
तो तो घालते.
ते.
तू सांग की, तू सांग बाबा, स्टोरी तुझी आहे ना.
गाते. दोदो.
हा, दुदू पाचते.
पाते. बोलून आला.
परत कावळा उडून गेला. थोड्या वेळाने कावळा परत आला.